गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. आत्ता सकाळचे 7:30 झाले आहेत आणि आत्ता इथं भाग्यश्री तवा घासते आणि शाळेची तयारी करून बसलेले. सुरू करू हा आजचा व्लॉग. हे बघा, तेजश्री सोलायला लागली मका, आणखी एवढी सोलायची राहिली. काय करते का मम्मी? होय, सावली बांधत नाही ना? सावलीला कुठे बांधली?
तिला एवढी त्या ह्याच्यातलं खाती सगळं तिच्या कुंडीत मस्त ठेवले काढलं.
कशातलं? हां, होय,
पाणी पाजून तिच्या कुंडीत बांधलं.
हां हां हां,
सगळं खाती ठेवत नाही काय.
सगळं संपवते का?
हां, लय भारी आहे.
हां हां, होय, म्हणून तिला ठेवले होय तिथं.
तिला पाणी पाजलं, परत तेवढं खाल्लं, सावलीला बांधलं.
हां हां हां, होय होय होय. ही मका आहे ना, ही आत्ताच आहे का?
हां हां,
आत्ता म्हणजे जी रान ही जी घरी सोडलंय ना तीच आहे.
सोडले. हां,
हां हां,
सोडले हातात.
बघ की हातावर एवढी सोलून घेतली एक एक. आ
मिसनीनं नाही
मिसनीन नाही.
पण सोडून काढलं.
हां, पण एक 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 सोला लागते ना ही.
गाई चालू झाली.
का
गाई गाई लई सुलत्या.
गाई? होय, गाईला सोलता येत.
लई सुल
होय, मग आपण सोलत बसली होती गाई.
तिथं तेवढं इतकी केलं तिथं ती खाली टाकले, ती केले.
हा, होय, अरे बापरे.
बाळून बाय बळ आलं, शहाणच चालू झालं.
हां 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 हां. मित्रांनो, माझी आत्ताच आंघोळ झालेली आहे. काय पाहिजे रे?
त्याला मासा वरचा त्या बघतोय.
मासं पाहिजे का?
मासा दे मासा म्हणून.
त्याला मासा पाहिजे.
उया मारेल चढून खा.
गप आहे, चढून खा.
जटून गेले.
हा, म्हणजे प्रयत्न करून गेलाय.
हा, मग आता लागले बोंबलायला पाहिजे.
मम्मी, तुझ्या तर आई येते माझ्या या.
काय हो, बटाट्याच कालवण भात मग.
नाही.
नाही तर जा.
थांब थांब, तुझे दोन उईत आहेत तिथे.
य य य य य य. काय पाहिजे
दिसला.
मम्मी?
हा हा, पोहतोय अहो.
टाकू का त्याला? वय पण नको वय, मम्मीला काळजी करते रे तुझी.
वाव, त्या दिवशी आम्ही ना पेयाबाई दूध ठेवूया यात दीदी समजी झोपूया आहे.
हां हां,
गरम होतं दूध म्हणून शांत थांबूया.
समुद्रात समुद्रात.
खा.
पोहतंय रे.
पोहतोय तिथं येतात.
मग मी हे जेवायला एखादं प्लेट नाही का ग?
त्याला कशाला प्लेट पाहिजे?
अगं मग खायला नको का त्याला?
तसंच खाली खायचं.
आता दुपारचा नाश्ता आहे. आम्हाला भात आणि बटाट्याचं कालवण. असा खाली जाऊन बसलाय हा. मित्रांनो, 2:30 वाजले आहेत आणि त्या हा मी आणि तेजश्री हे करत आहोत, काय म्हणतात ते, मका सोलतोय. हो का, मी पण सोललेत थोडंसं, मी पण सोलले, तिनं पण सोलले. मित्रांनो, मी आता इथं सांगोल्यात पाणी न्यायसाठी, घरी पाणी लागणार आहे, त्यासाठी इथनं घेऊन जावं लागतंय सांगोल्यातनं. पाणी चालू झालं. झालं.
आता ही मध्ये बसवा.
मित्रांनो, आता इथनं पाणी घेऊन झालेलं आहे, ते भरून घे. घशात माझ्या थोडं खवखव होतंय ना, त्यामुळे विक्स गोळ्या आणायला गेले, गोळ्या आणल्या आणि पुन्हा गेलेत. मित्रांनो, आत्ताच मी घरी आलेलो, पप्पा आलेत. मित्रांनो, मी आत्ताच आलो आणि इथं जेवायला बसलोय. आता भूक लागली म्हणून चटणी, भात, तेल आहे, कारण की कालवण वगैरे आहे, पण त्यापेक्षा चांगलं हे लागतंय. काय पण खावा, पण चटणी सोबत भात किंवा भाकर असेल तर खूप छान लागतं. त्यामुळे चटणी, भात, तेल कंपल्सरी खातो मी घरी आल्यानंतर ना. त्यामुळे या तुम्ही पण खायला. मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. वाजलेत आणि इथं मका भरून ठेवले. तिथे एक पोत आहे वाटतं. नाही नाही, पोत नाही. हां, आणि पावसाचं वातावरण झालंय ना. मम्मी तिकडं दूध घाला गेले. घातलं का दूध मम्मी? मम्मी, ही पोतं का ठेवले की इथं?
अरे दोन तीन आहे, ती वर घ्यायची, एक ती तिथली.
मग घेऊ का मी?
पण दोघं घ्यायची.
म्हणजे दूधसाठी वय?
हा, डोका द्यायकडे मी.
हां, आणि मोद्या पण.
मग आता कोणाला द्यायचं? कोणाला मी देत नाही.
तुम ए मम्मी, ते बघायला दे की मोद्याला. काय मोद्याला बाकी आहे की खायला?
हे मध्ये
मोद्याला आहे, बघायला दे.
काट खाल्ल्या ती. मासं खाल्ल्या ते ना.
हां, मासं खाल्ल्यात वय.
मग मोद्यानं काय खाल्लंय तसं काय नाही.
मग मोद्याला देते काय?
अगं एकच टिपका त्याचं तर काय पोट भरते.
मग आता <laughs> हा.
आता काय करायचं? घेऊन टाका दोघांच्या माझं. सांगायचं एक खेळायचं काय असतंय ते.
लगोरीचे.
लगोरीचं काय?
लगोरी तायला विचार, मी कधी खेळलोय आयुष्यात?
ती ताय सांग नाही, ताय आकडली.
होय.
हा
लगोरी मी कधी खेळलो नाही बाया.
मॅडम म्हणले ते मोबाईलला मागवा येतोय.
नाही, तिला विचार, लगोरीला विचार तिला.
मी कुठे खेळलो कधी?
कोण नाही खेळलं.
नाही मम्मी, तसं.